एक महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे मराठी मतदारांचा बालेकिल्ला असलेल्या गिरगावात aamhi girgaonkar संघटना निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. गिरगावकरांच्या विविध समस्यांकडे इतर राजकीय पक्षांनी पाठ फिरवल्यामुळे आता गिरगावकरांच्या प्रश्नासाठी aamhi girgaonkar ही संघटना मैदानात उतरणार आहे. गेल्या 10 वर्षांपासून ही संघटना गिरगावकरांसाठी काम करते. आता गिरगावकरांना न्याय देण्यासाठी संघटना निवडणुकीच्या रणांगणात उतरलेली आहे आणि याचा स्थानिक पक्षांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. गिरगावकरांची मनधरणी करताना प्रादेशिक पक्षांच्या नाकेनऊ येणार यात शंका नाही.
खूप बरं होईल, कारण मी गिरगावकरवाले जे आहेत त्यांचा गिरगावबरोबर कनेक्ट आहे. ह्यांना मी वर्षानुवर्ष बघतोय, ते अगदी काही म्हणजे एक हेतू न ठेवता काम करते, तो फार महत्वाचा आहे. आणि गिरगावच्या समस्या ज्या आहेत त्या गिरगावकरशिवाय कोणाला आणखीन जाणून घेणं.
aamhi girgaonkar ही संस्था नेहमी कोऑपरेटिव्ह असते. कोणत्याही कार्याला सर्वात आधी त्यांचा सहभाग असतो आणि अतिशय उत्तमरीत्या ते काम करतात. त्याच्यामुळे आम्हाला तर खास करून असं वाटते की aamhi girgaonkar हे उतरायलाच पाहिजे निवडणुकीसाठी.